ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्री आहेत.
च्या कांदिवली भागात सावली बार आहे. त्या सावली बारला पोलिसांची धाड पडली. त्यावेळी बावीस बारबाला पकडल्या गेल्या. या कारवाईत बावीस बारबालासह बावीस ग्राहक व चार कर्मचाऱ्यांना सुद्धा पकडण्यात आले. आधी शिरसाट, नंतर गायकवाड आणि आता कदम, अशा पद्धतीने शिंदे सरकारमधील तिन्ही मंत्र्यांवर साडेसाती काही संपताना दिसत नाहीये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शिवसेना शिंदे गटाच्या मंत्र्यांची मागची साडेसाती काही संपत नाहीये, कारण आता कथित सावली डान्सबार घोटाळ्यामुळे पुन्हा योगेश कदम अडचणीत आले आहेत. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावाने मुंबईत डान्सबार असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट-, गटाचे नेते आमदार अनिल परब यांनी शुक्रवारी विधान परिषदेत केला आहे.
की हे परमिट जे आहे हे ज्योती रामदास कदम, ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्री आहेत.
तसेच परब यांनी योगेश कदम यांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी केली आहे. अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना परब म्हणाले की मुंबईच्या कांदिवली भागात सावली बार आहे. त्या सावली बारला पोलिसांची धाड पडली. त्यावेळी बावीस बारबाला पकडल्या गेल्या. या कारवाईत बावीस बारबालासह बावीस ग्राहक व चार कर्मचाऱ्यांना सुद्धा पकडण्यात आलं. पोलिसांनी या प्रकरणाचा पंचनामा दाखल करून आढळलेल्या ग्राहकांवर पुन्हा कारवाई सुद्धा केली आहे. गंभीर गोष्ट म्हणजे या बारचे परमिट ज्योती रामदास कदम यांच्या नावे आहेत. या कोण आहेत तर त्या गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या मातोश्री आहेत. राज्यात डान्स बारवर बंदी असताना हा बार सुरू कसा असाही प्रश्न परब यांनी उपस्थित केला. आम्ही बारची एफ आय आर काढली आणि परमिट कोणाच्या नावावर आहे हे चेक केल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं की हे परमिट गृहराज्यमंत्री यांच्या आईच्याच नावावर आहेत. संबंधित खात्याचे मंत्री तो व्यवसाय करू शकतात का असाही सवाल त्यांनी उपस्थित केला. उपमुख्यमंत्री अजित पवार योग्य ती कारवाई करतीलच, पण जे मुख्यमंत्री आज कारभार सांभाळत आहे त्यांनी गृहराज्यमंत्रीपदाचा राजीनामा त्या मंत्र्याकडनं घ्यावा असाही त्यांनी या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला आहे. या प्रकरणी जर कारवाई झाली नाही तर सरकारचा या कृतीला पाठिंबा असल्याचे सुद्धा सिद्ध होईल. जर गृहराज्यमंत्र्यांकडनंच हा कायदा पायदळी तुडवला जात असेल तर बाकी लोकांची काय देईन असा सुद्धा सवाल त्यांनी या ठिकाणी उपस्थित केला आहे. यावर मुख्यमंत्री म्हणाले की आम्हाला पुरावे द्या, आम्ही त्याच्यावर चौकशी करू. त्यावर परब म्हणाले की एकीकडे तुम्ही लाडक्या बहिणींचा आपल्याला आशीर्वाद असल्याचा दावा करता आणि दुसरीकडे आया बहिणींना डान्स बारमध्ये नाचवता. सरकारने आजच गृहराज्यमंत्रीपदाचा राजीनामा घेतला पाहिजे. परब यांनी मुख्यमंत्र्यांकडे कारवाई करण्याची सुद्धा मागणी केली. पण मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही या संदर्भात चौकशी करत आहोत. तत्कालीन उपमुख्यमंत्री आर आर पाटील आबा असताना सुद्धा डान्स बारवर बंदी घालण्यात आली होती. मात्र राज्यात हे डान्स बार राजरोसपणे सुरू आहेत आणि विशेष म्हणजे महसूल राज्यमंत्री त्यांच्या घरातच डान्स बार असेल असं कोणाला वाटलं होतं.
हे सुद्धा मी पुराव्यानिशी बोलतो आहे असं अनिल परब म्हणाले आहेत. यामुळं शिंदे सरकारमधील आधी शिरसाट, नंतर गायकवाड आणि आता कदम अशा पद्धतीने शिंदे सरकारमधील तिन्ही मंत्र्यांवर साडेसाती काही संपताना दिसत नाहीये. या संदर्भात अजून काय अपडेट असतील ते आम्ही सरकारनामाच्या यूट्यूब चॅनलवर टाकतच राहू. त्यासाठी सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.